दत्तात्रय धोंगडे यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आलेले आहे, ते घेऊन जा. चला, या ठिकाणी मांडवे सोसायटीचे चेअरमन दत्त रुपेश भाऊ धोंगडे यांच्या हस्ते आता बक्षीस देण्यात येत आहे.
जबरदस्त मगरमिठी मादी इथं कुमार देशमाने. विशाल तरंगे अथर्व सांबर चला. विशाल तरंगे अथर्व सांबर चला आखाड्यावरती. पहिला पुकार आहे. लक्ष्मण धनगर, प्रकाश कारले, संकेत हजारे, रितेश मुळे, महेश वाघमोडे, रामावणे, सुमित मरगजे, मामासाहेब मोहोळ, कुलदीप इंगळे, शिवराम ताले, आकाश चव्हाण निंबळक, मयूर जपे नालेगाव. तयारी लागा पैलवान, तयारी करून आखाड्यावरती या. विशाल तरंगे अथर्व सांबर चला, दुसरा पुकार आहे, तयारी करून आखाड्यावरती या. कुमार देशमाने, बाळासाहेब चोरे, अतिशय चांगली कुस्ती सुरू आहे. चला विशाल चला आखाड्यावरती, अथर्व सांबर चला. आणि त्या बाजूला आखाड्यावरती आलेला या गावचा एक गुणीमल्ल पैलवान विशाल तरंगे, त्याचे वडील या कुस्ती मैदानात हजर आहे, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करत आहे. पंचाचा निर्णय अंतिम,
चला, पुढील कुस्ती जोडण्यासाठी विलास दातीर खांबे आणि खंडू पाटील खेमनर साकूर यांनी मैदानात यायचंय.
पंचाचा निर्णय अंतिम राहील. गदालोट मारला होता परंतु अपूर्ण झालं होतं. पंचाने थाप टाकल्याशिवाय कुस्ती सोडायची नाही आणि सोडून पळायची नाही. तज्ञ पंचांची नेमणूक आहे. विशाल तरंगे आलेला आहे. अथर्व सांबर आळे फाटा, दुसरा पुकार चला आखाड्यावरती. पंधरा हजार रुपये मला कुस्ती आई. त्या विशाल तरंगेचे पिताश्री या ठिकाणी हजर आहे, त्याचे बाबा या ठिकाणी हजर आहे आणि सांबर पैलवान देखील आखाड्यावरती आलेला आहे. चला लक्ष्मण धनगर, प्रकाश कारले आपल्याला पहिला पुकार आहे. विशालची कुस्ती लावण्यासाठी मान्यवर बोलवा आखाड्यावरती. चला
चला, विलास शेठ दातीर खांबे आणि खंडू पाटील खेमनर साकूर यांनी कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
चला, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केला त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. दत्ता जगदाळे, स्वप्नील चौधरी, वैभवदादा डेंगळे, संतोष आंधळे, सर्व जीवलग परिवार, पिंटूभाऊंचा, अंकितचा असेल, आमचा असेल, या कुस्ती मैदानात हजर आहे. त्यांचं सर्व मित्रपरिवाराचं पुन्हा एकदा कुस्ती मैदान स्वागत करत आहे. बाळशीराम जिटे वस्ताद यांच्याकडून माजी सुभेदार सांगितलं, मी त्यांचा आभारी आहे. चला मान्यवर आले विशाल चला आखाड्यावरती, अथर्व सांबर चला. पंधरा हजार रुपयाची कुस्ती आखाड्यावरती लागते. लक्ष्मण धनगर, प्रकाश कारले, पहिला पुकार.
माऊली ढेंबरे यांच्याकडून कुमार देशमाने चालू असलेल्या कुस्तीवरती शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पंधरा हजार रुपये इनामाची कुस्ती आता आखाड्यावरती लागते. याच गावचा सुपुत्र, याच मातीमध्ये वाढलेला पैलवान विशाल तरंगे, स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार संकुल पारनेर सराव करतो. महाराज चॅम्पियन अवस्था संदीप कावरेचा पट्टा आणि अथर्व सांबर आळेफाट्याचा पैलवान जुन्नर तालुक्यातील अशी कुस्ती मान्यवरांच्या शुभ हस्ते या बाजूला लागते. आता या कुस्ती मैदानासाठी आमचे परममित्र टाकळी ढोकेश्वरवरून एक सुप्रसिद्ध पैलवान आणि नामवंत गाडा मालक विकास भाऊ आल्हाट यांची उपस्थिती लाभते, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. या कुस्ती मैदानासाठी अमोल सागर पैलवान हजर होतात, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. दत्ताभाऊ जगदाळे वासुदेवरून हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. संजय सागर पैलवान हजर आहेत, त्यांचं स्वागत करताय. कुस्ती मैदानासाठी पैलवान सचिन भोसले हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. पैलवान ग्रुपचे पैलवान स्वप्नील दादा चौधरी हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. कुस्ती मैदानासाठी पारनेरवरून सुप्रसिद्ध पैलवान वाजता चंद्रकांत कावरे हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय. शिवधडीले शेजारचे वस्ता पोपटराव गागरे हजर आहेत, त्यांचं कुस्ती मैदान पुरुष एकदा स्वागत करत आहे. या माणसाने या भागातली कुस्ती जपली मंडळी. चला मान्यवर आलेत, पिंटू कुस्ती लावता का ते? या मान्यवर मंडळी या समोर मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती आखाड्यावरती लागते. याच गावचा याच मातीमध्ये वाढलेला पैलवान विशाल तरंगे, स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार कोचतंकुल पारनेर आणि अथर्व सांबर आळे फाटा अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. विशाल तरंगे हात वरती कर. याच गावचा पैलवान महाराज चंबे वस्ता संदीप कावरेचा पट्टा आहे आणि अथर्व सांबर हात वरती कर. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आळेफाट्याचा पोरगा अशी कुस्ती आखाड्यावरती लागते मंडळी. कुस्तीला पंच सुप्रसिद्ध पैलवान दत्ताभाऊ गुंड. विशाल तरंगे पैलवानच्या कुस्तीवरती लहान उसर धुळवड यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. लक्ष्मण धनगर, प्रकाश कारले पहिल्या पुकारात तयारी करून आखाड्यावरती या. चला पैलवान लक्ष्मण धनगर चला, प्रकाश कारले चला. हरिभाऊ धुळवड यांच्याकडून विशाल तरंगेच्या कुस्तीवरती दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
जबरदस्त कुस्ती कुमार देशमाने आणि बाळासाहेब चोरे, फार कुस्ती झाली हो. अतिशय चांगली कुस्ती पिंटूभाऊ दुर्गडे यांच्या हातावरती सुरू आहे. अगदी सोनाराच्या कचाकडीने तोलून मापून घ्याव्या अशा कुस्त्या. शबास कुमार, शबास चोरे पैलवान. ठाक लावण्याचा प्रयत्न आहे समोर तिथं. इकडे दुहेरी पटा लागण्याचा प्रयत्न विशाल तरंगेचा. सांबर पैलवान ते जाणलेला आणि विशाल तरंगेने कब्जा घेतलेला इथं अथर्व सांबरचा. बाबूलाल शेख साहेब यांच्याकडून विशाल तरंगेच्या कुस्तीवरती शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शबास विशाल. दरम्यान कुस्तीकडे हो मध्ये घ्या. जबरदस्त दोन कुस्त्या. लक्ष्मण धनगर, प्रकाश कारले, प्रकाश कारले आलेला आहे. लक्ष्मण धनगर, संभाजीराजे कुस्ती सावेडी, नगरसेवक शिवाजीराव चव्हाणांचा पट्टा. चला लक्ष्मण आखाड्यावरती चला. जबरदस्त दोन कुस्त्या. स्वर्गीय लक्ष्मणाला धुळगड यांचे आठवे पुण्यस्मरण आणि बाळासाहेब चोरे आणि कुमार देशमाने जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केले जाईल. गुण घेत असताना चड्डी धरायची नाही आणि पूर्ण कब्जा असल्याशिवाय कुमार आणि चोरे पैलवान पंचाने थाप टाकल्याशिवाय सोडून पळायचं नाही. तज्ञ पंचायत इथं. तुषार दादा धुळगड यांच्याकडून विशाल तरंगेच्या कुस्तीवरती पाचशे रुपयाचे बक्षीस आहे. एकेरी पट काढला इथं विशालनं. पुन्हा सांबर पैलवानचा कब्जा घेतलेला आहे. तज्ञ पंच दत्ताभाऊ गुंड तिथं पंच म्हणून काम पाहतात. इकडं गुणाधिक्यावरती कुस्ती लागलेली आहे. दोहेरी पटा लागण्याचा प्रयत्न पैलवान कुमार देशमाने. बाप रे बाप, ओहो, चड्डी धरायची नाही पैलवान. दुहेरी पट, टाळ्या वाजवा की टाळ्या त्या कुमारसाठी. पंचाचा निर्णय पैलवान कुमार देशमाने. अंगावरती मास नाही परंतु कुस्तीत वास असेल. बोरगे विजय झाला कुमार देशमाने त्याचं नाव. गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी आणि कुमारसाठी मी कुस्ती नियोजक अक्षय म्हणून माझ्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस.
चला धुळगड सर.